हॅलो बच्चे पार्टी, कशा आहात सगळेजण? स्वागत आहे तुमच्या सर्वांचं परत एकदा आपल्या JS Vidyalaya च्या युट्यूब चॅनलवरती. तर आपली JS Vidyalaya च्या युट्यूब चॅनलवरती नवोदय सिरीज सुरू आहे, माहिती आहे तुम्हाला सर्वांना. आणि जास्त टाइम वेस्ट न करता आपण डायरेक्टली आपल्या शिकवण्याला सुरुवात करू. पण थोडंसं इंट्रोडक्शन देतो की आपण येथे युट्यूब चॅनलला आपल्या JS Vidyalaya च्या नवोदय स्कॉलरशिप सैनिक स्कूल या तिन्ही ज्या महत्वाच्या स्पर्धा परीक्षा आहेत, एम टी एस सुद्धा या ज्या स्पर्धा परीक्षा आहेत त्याचं मॅथमॅटिक्स पाहत आहोत, म्हणजे गणित पाहत आहोत. विषय गणित आहे. सेमीचे विद्यार्थी असतील तर इंग्लिशमध्ये पण मी गोष्टी सांगतोय आणि मराठी मराठी मीडियमचे विद्यार्थी असतील तर मराठीत तर नवोदय ऑलरेडी आहेतच, नवोदय ऑलरेडी आहेत, त्यामुळं मराठीत पण चालू आहे. मग अशा प्रकारे आपली सिरीज छानपैकी चालू आहे. आपले चार धडे संपलेले आहेत. चार धडे एकदम छानपैकी आपण कंप्लीट केले. प्रत्येक धड्याची थेरी बघितली, म्हणजे ज्या गोष्टी शिकवायच्या असतात त्या गोष्टी पण पाहिल्या. नंतर क्वेश्चन प्रॅक्टिस पण केली, म्हणजे प्रश्न पण सॉल्व्ह केले आणि तुम्हाला होमवर्क पण भरभरके दिलेला आहे. तर आज आपल्याला एक नवीन टॉपिक सुरू करायचा आहे, त्यामुळं तुम्ही सगळे तयारच असाल नक्कीच. पाठीमागचा टॉपिक आपला पदावली संपलेला आहे, आठवतो सर्वांना? ती जी पदावली होती, पदावलीमध्ये आपण सगळ्या गोष्टी बघितल्या, फक्त एक गोष्ट राहिली आहे. कोणती गोष्ट राहिली आहे पदावलीमध्ये? तर आपलं पदावलीमध्ये राहिलं आहे अपूर्णांकांची पदावली. आणि तेच जाऊन आपण एक फुल स्टॉप दिला होता, थोडं थांबलो होतो. कारण असं आहे बाळांनो की आपल्याला जर अपूर्णांकच आला नाही तर अपूर्णांकांची पदावली येईल का? नाही. म्हणजे जर आपल्याला फ्रॅक्शनच आला नाही तर फ्रॅक्शनची पदावली येईल का? बिलकुल येणार नाही. म्हणून अगोदर आपल्याला आज फ्रॅक्शन बघायचं आहे आणि नंतर फ्रॅक्शनची पदावली पण याच फ्रॅक्शन मध्ये शेवटी बघून घ्यायची आहे. चालतंय? तयार आहे सगळे? चला मग आजच्या धड्याचं आपल्याला नाव टाकायचं आहे अपूर्णांक आणि त्यावरील मूलभूत क्रिया. अपूर्णांक आणि त्यावरील मूलभूत क्रिया. आणि ऑनलाईन बाळांनो, <coughs> सॉरी, एक गोष्ट सांगायची तुम्हाला. ओके, हा, जे पण ऑनलाईन लेक्चर करायलेत ना <clears throat> ते काय करा, एका शांत ठिकाणी जाऊन लेक्चर करा. मी खूप वेळा सांगतोय, माझ्या प्रत्येक लेक्चरच्या सुरुवातीला मी सांगतोय की शांत ठिकाणी जाऊन लेक्चर करा. कारण एकच आहे की तुम्हाला डिस्टर्ब नाही व्हावं. नवोदय स्कॉलरशिप अशा स्पर्धा परीक्षा आहेत ज्याचा अभ्यास जर तुम्ही डिस्टर्बन्स मध्ये बसून केला, प्रत्येक गोष्ट, प्रत्येक कन्सेप्ट, प्रत्येक गोष्ट जी पण कन्सेप्ट म्हणा, काय म्हणायचं तर म्हणा, ती जर डोक्यामध्ये नाही टाकली तर अवघड आहे. क्वेश्चन प्रॅक्टिस नाही होणार, क्वेश्चन सॉल्व्ह नाही होणार, क्वेश्चन सॉल्व्ह नाही झाले तर मग इंटरेस्ट नाही राहणार, इंटरेस्ट नाही राहिला तर काहीच नाही करू वाटणार. त्यामुळे शांत ठिकाणी जाऊन करत जा. आता लक्ष द्या इकडं, अपूर्णांक आणि त्यावरील मूलभूत क्रिया. सर अपूर्णांक आम्ही कुठंतरी ऐकलंय, कधीतरी ऐकलंय, सगळ्यांनी ऐकलंय. ओके, तुमच्या सिलेबसमध्ये पण आहे शाळेच्या ह्याच्यामध्ये अपूर्णांक. त्याला अजून दुसरं नाव काय आहे अपूर्णांकाला इंग्लिशमध्ये? फ्रॅक्शन. काय म्हणतो आपण? फ्रॅक्शन. आपण खूप वेळा बघितलंय फ्रॅक्शन. अपूर्णांकाला म्हणतात फ्रॅक्शन.
इंग्लिश वाले लेकरं. ओके, फ्रॅक्शन. आता सर हे फ्रॅक्शन काय आहे? खूप सोपं आहे. फ्रॅक्शन समजण्यासाठी अगोदर तुम्हाला एक छोटीशी गोष्ट समजायला पाहिजे. पूर्णांक कोणाकोणाला माहिती आहे? पूर्णांक काय असते? हात वरती करा. कोणाकोणाला माहिती आहे पूर्णांक काय असते? एनीबडी? पूर्णांक काय असते कोणाकोणाला माहिती आहे? अच्छा, एक जणाला माहिती आहे फक्त, दोन जणाला माहिती आहे. मी सांगू? ऐका, अपूर्ण अंक आणि पूर्णांक यांच्या शब्दामध्येच त्याचा अर्थ दडलेला आहे. बरोबर आहे? कळालं असं काय जणांना? कसं बघा, पूर्ण अंक, पूर्णांक काय? पूर्णांक, हा ओके, पूर्णांक, पूर्णांक म्हणजे काय रे? पूर्ण अंक. तो अंक कसा आहे? पूर्ण आहे. अर्धा, थोडा, लय मटा, थोडाच राहिलाय, आता उलसागत राहिलाय, असा आहे का? नाही, तो पूर्ण आहे. मग पूर्ण अंक कोणता असतो? त्याचा एक्झाम्पल आहे पाच. पूर्ण आहे ना तो? आपण म्हणतो का बरं, जर आपण म्हणलो पाचच्या नंतर थोडं आणि सहाच्या अगोदर थोडं, मग ते पूर्ण झालं का? नाही. पण मी डायरेक्ट म्हणलो पाच, पूर्ण झालं. ठीक आहे. नंतर जर सात, आठ, पंधरा, बावीस अशी तुम्ही इन्फिनिटी मधली कोणतीही एक संख्या घ्या, ते पूर्णांक आहे. बरोबर आहे. इन्फिनिटी मधली कोणतीही एक संख्या घ्या, ते पूर्णांक आहे. मग सर आता आम्हाला पूर्णांक तर कळालं काय आहे, क्लिअर झालं बाळांनो पूर्णांक काय आहे. आता अपूर्णांक काय आहे? ज्यांना ज्यांना पूर्णांकाची जादू कळाली ना त्यांना अपूर्णांकाची पण कळाली असेल. पूर्ण अंक म्हणजे पूर्णांक, पूर्णांक म्हणजे पूर्णांक जो की पूर्ण आहे, फुलफिल्ड आहे. ओके, मग अपूर्णांक काय आहे? जो की कसा आहे रे? अपूर्ण आहे. कसा आहे? अपूर्ण आहे. अपूर्ण आहे म्हणजे तो कंप्लीट झालाय का? नाही. मग सर असे कोणते अंक जे की कंप्लीट झाले नाही? आम्हाला तर लहानपणीपासून शिकवलंय पाच सात आठ हेच असतात अंक, असे आम्हाला कधी माहितच नाही की कोणते अंक कंप्लीट नाही झाले असतात. सर मग ते कसे फाइंड करायचे, त्यांना कसं बोलायचं, काय करायचं, तेच आपल्याला धड्यात बघायचं. सगळ्या बेसिक गोष्टी बघायच्या. आजच्या आपलं इंट्रोडक्शन लेक्चर आहे. कोणतं लेक्चर आहे? इंट्रोडक्शन. प्रत्येक गोष्ट आपल्याला बघायची. मी सुरुवात बघा कशापासून केली आहे, अपूर्णांक नावापासून सुरुवात केली आहे. कशापासून सुरुवात केली आहे? अपूर्णांक नावापासून. धड्यात तर अजून सुरुवातच नाही केला, आता शिका आपण नावावर आहे. डन. ऐका, मग अपूर्णांकामध्ये तुम्हाला काहीच नाही करायचं. मला सांगा, तुम्ही कधी कधी साडेपाच ऐकलंय का रे? साडेसहा, पावणे तीन, पावणे चार घड्याळीमध्ये ऐकलं असेल. ज्या लोकांना घड्याळ कळत नाही त्यांना मी घड्याळ पण शिकवणार आहे. आपल्याला नवोदयमध्ये आहे घड्याळ, वेळ काळ अंतर नावाचा धडा, त्याच्यामध्ये आपल्याला घड्याळ पण शिकायची, एकदम मस्तपैकी शिकायची. तुम्ही मोठे लोक म्हणताना ऐकले असतील पावणे तीन वाजले, तुम्ही डोकं खाता पावणे तीन काय असतं, घड्याळीत कसे वाजतात पावणे तीन? नंतर ऐकताना बघितलं असून साडेचार वाजले, पावणे पाच वाजले, सव्वा तीन वाजले. तर हे काय नेमकं? हे सगळे अपूर्णांक आहेत. काय आहेत हे? अपूर्णांक. मग तुम्हाला काहीच नाही करायचं, एक पूर्णांक संख्या घ्यायची आणि तिच्या खाली अशी रेष ओढून एक कोणतीही डबल पूर्णांक संख्या घ्यायची, बनला अपूर्णांक. फक्त त्यांची बाकी झिरो नाही आली पाहिजे. काय सांगायलोय? त्यांची बाकी झिरो नाही आली पाहिजे. जसं की बघा, मी जर इथे लिहिलं five sorry fifty divided by five, Fifty divided by five हा अपूर्णांक असेल का? आता तर आहे, आता तर आहे, ठीक आहे. पण जर मी ह्याची डिव्हिजन केलं तर उत्तर काय येईल? दहा, टेन येईल. आणि रिमाइंडर बाकी काय उरायली? काहीच नाही उरायली, झिरो उरायली. अगोदर तो अपूर्णांक होता पण नंतर तो काय झाला? पूर्णांक. पण मला एक गोष्ट सांगा, याला जर तुम्ही कट करायला गेलात तर उत्तर कशामध्ये येईल? पॉइंट मध्ये, दशांश मध्ये येईल, पॉइंट मध्ये येईल, बरोबर आहे. म्हणजे हा अपूर्णांक आहे, हा पण आहे, पण तुम्ही त्याला नंतर कशात कन्वर्ट केलं? पूर्णांक मध्ये. हम्म नंतर अजून एक्झाम्पल देऊ, आठ बाय पाच असेल का? हो म्हणा फक्त असेल तर हो. चला नंतर चार बाय दोन असेल का? नाही. ठीक आहे. नंतर आठ बाय तीन असेल का? हो. नंतर पाच बाय सात असेल का? हो. हे सगळे अंक कसे आहेत? अपूर्ण आहेत. कसे आहेत? अपूर्ण. क्लिअर झालं? डन सगळ्यांना एकदम ओके. लिहून घ्यायचं एकदा, एकदा लिहून घ्यायचं, लिहून घ्या. जर तुम्हाला कधी विचारलं कोणी की पूर्णांक आणि अपूर्णांक मध्ये काय फरक आहे तर तुम्हाला एकदम छानपैकी सांगता आलं पाहिजे. आणि सांगितल्यानंतर हे पण सांगा की आम्ही जेएस विद्यालयाच्या युट्यूब चॅनलवर शिकलो, आणि तुम्ही सांगा आम्ही क्लासेस मध्ये शिकलो जेएस मध्ये. ठीक आहे. चला लवकर लवकर लिहून घ्या. एक मिनिट आहे तुमच्याकडे फक्त. You have only one minute. लिहा लवकर लवकर. चला घेतलं लिहून सर्वांनी? चलायचं पुढं? ओके चला पुढं चलूया. रफ करू याला. अरे हो नाही काय म्हणा. हा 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 चला तर आपल्याला पुढचा पॉइंट आहे अपूर्णांकांचे वाचन व लेखन. काय पॉइंट आहे? अपूर्णांकाचे वाचन व लेखन. पण त्याच्या अगोदर आपल्याला एक गोष्ट माहित करून घ्यायची आहे, सांगतो, लक्ष द्या. आता सर्वांना अपूर्णांक आहे तर कळालंयच. हा, मी ते एक गोष्ट लिहित होती, अपूर्णांक आहे का नाही फक्त मला एवढं सांगा, आहे का? आहे. ओके. आता अपूर्णांकामध्ये इथे एक आडवी रेष आली आहे, खाली एक संख्या आली आणि वरी एक संख्या आली आहे. डन. ओके. ह्या वरच्या संख्येला बाळांनो म्हणतात अंश. काय म्हणतात? अंश. कळालं? आणि खालच्या संख्येला बाळांनो म्हणतात छेद. काय म्हणतात? छेद. इंग्लिश वाले म्हण लगेच रुसून बसते, सर आमचं नाही सांगितलं तुम्ही, आमच्यामध्ये बी सांगा की. सांगतो. अंशाला म्हणतात न्यूमरेटर. काय म्हणतात? न्यूमरेटर. आणि छेदाला म्हणतात डिनोमिनेटर. ओके. ज्याला ज्याच्यात लिहून घ्यायचं ते त्याच्यात लिहून घ्या. कळालं? क्लिअर झालं? एवढी शेवटची गोष्ट एकदा लिहून घ्या. पुढचा पॉइंट आहे अपूर्णांकांचे वाचन व लेखन. ते अपूर्णांकाचं कशा प्रकारे आपल्याला वाचन करायचं ते आपल्याला बघायचं. लेखन पण करायचं शिकवणार आहे, वाचन पण करायचं शिकवणार आहे, सगळं शिकवणार आहे. टेन्शन घेऊच नका, don't worry. Point टाकून ठेवतो तोपर्यंत.
ओके, पॉइंट आहे अपूर्णांकांचे वाचन व लेखन. आता अपूर्णांकाचे वाचन व लेखन आपल्याला लई सोप्या पद्धतीने शिकायचे. कसे शिकायचे माय? लई सोप्या पद्धतीने. सोप्या नाही, कसे? लई सोप्या पद्धतीने. काय सर ती लई सोपी पद्धत? तिचं नाव आहे जादू. काय नाव आहे? जादू. तयार आहे सगळे जादूसाठी? एव्हरीबडी तयार आहे सगळे? एव्हरीवन रेडी आहात? रफ करू याला, रफ करू याला. ओके, चला आता आपल्याला जादू बघायची. वया पुस्तकं बंद करा, वयामध्ये पेन टाकून द्या आणि बोर्ड भरूस तर इकडे लक्ष द्या. आता बोर्ड भरूस तर वहीमध्ये बघू नका, एकामेकाच्या नाकाकडे बघू नका, कानाकडे बघू नका, इकडे लक्ष द्या, व्यवस्थित लक्ष द्या. चला व्यवस्थित लक्ष द्या इकडं. ओके, पहा मग अपूर्णांकाचं वाचन व लेखन आपल्याला कशा मार्फत शिकायचं आहे का? जादू मार्फत. करायची जादू सुरू? सगळेजण तयार आहेत? जादू जादू. ओके, पहा चपाती खातात का? चपाती कोण कोण खातंय? कोण कोण चपाती खातंय? सगळे खातात? बर, किती खातोस? दीड खातोय ते, दीड. बघा त्याने अपूर्णांक पहिल्या शब्दात अपूर्णांक काढला, दीड. तू किती खातीस? अर्धी. तू किती खातीस? चार खाती, चार. किती खाती? चार. ठीक आहे, चला मग आता आपल्याला जादू बघायची. काय आहे आपली जादू? व्यवस्थित समजून घ्या, एकदम सोप्या पद्धतीने सांगणार आहे, टेन्शन घ्यायचं कारण नाही. चपाती घ्यायची, एक घेऊ आधी. किती चपाती घ्यायची? एक. एक चपाती घेतली मी. किती चपात्या घेतल्या? एक चपाती घेतली. दिसायली छान आहे का? बनवता आली का मला गोल गोल चपाती? हा, ही चपाती. आता त्या एक चपातीचे मी घेतले चार तुकडे. किती तुकडे केले? चार तुकडे. किती तुकडे केले? चार. त्या चार तुकड्यापैकी मी मला खाण्यासाठी फक्त एक तुकडा घेतला. किती तुकडे घेतले? एक. कोणता? हा घेऊ का? चला, किती तुकडे घेतले मी? कोणाला? मला खाण्यासाठी घेतला मी तोडून. हा हा घेतला ना? आता बघा लक्ष द्या, घेतलेले तुकडे, घेतलेले तुकडे किती किती तुकडे बनवलेत मी? बनवलेले तुकडे किती आहेत? चार. बनवलेले तुकडे किती आहेत? चार. आणि घेतले किती तुकडे फक्त? एक. बनला अपूर्णांक. बनला अपूर्णांक. बनवलेले तुकडे चार, घेतलेला तुकडा एक, बनला अपूर्णांक. या अपूर्णांकाला म्हणतात एक छेद चार. कसं वाचतात ह्याला? एक छेद चार. डबल माझ्या वाटी मंगळ म्हणा, एक छेद चार. डन सगळ्यांना? काही प्रॉब्लेम? आणि ह्या एक छेद चार लाच म्हणतात, हा कोण सांगते सांगा, एक छेद चार ला काय म्हणतात?
एक छेद चार ला काय म्हणतात? पाव. काय म्हणतात? पाव. एक छेद चार. खाली लिहायचे घेतलेले तुकडे, सॉरी बनवलेले तुकडे, आणि वरी लिहायचं घेतलेले तुकडे, बनवलेले तुकडे, घेतलेले तुकडे, बनवलेले तुकडे, घेतलेले तुकडे. किती बनवले होते? चार. आणि त्यामधला ओमकार सरने किती घेतला? एक. म्हणजे ओमकार सरने किती तुकडा घेतला? फक्त पाव. आपण त्याला मराठी भाषेमध्ये किंवा मम्मीला जेवताना जेवला काय म्हणालो मी, जेवता वेळेस वाढताना जेव्हा मम्मी वाढते ना जेवायला, आपण म्हणतो चतकोर पोळी दे. काय म्हणतो? चतकोर. तेच असतंय पाव, इतकुशी पोळी. डन. काय प्रॉब्लेम याच्यामध्ये? नाही. आता दुसरी कोणती गोष्ट आहे सर आम्हाला सांगा. दुसरी गोष्ट आहे अर्धा. आता हे तर सगळ्यांना माहिती आहे, माहिती आहे ना सगळ्यांना? डबल त्याच पोळीला घेऊ का? डबल त्याच पोळीला घेऊ का? घेतलं. आता त्या पोळीचे किती तुकडे करू? चार. चार पैकी आता किती तुकडे घेऊ म्हणजे अर्धा होईल? दोन. शाबास. किती तुकडे घेऊ? दोन. मग मी आता हे दोन तुकडे घेतो वरचे. घेऊ का दोन वरचे? ओके सर, तुम्ही वरचे दोन तुकडे घेऊन टाका, आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही, आमच्या कुठे घरची चपाती आहे, बरोबर आहे. घेतले वरचे दोन तुकडे. मग आता कसं लिहायचं? घेतलेले तुकडे किती आहेत रे? दोन. घेतलेले वर लिहायचे का खाली? वर. आणि खाली कोणते लिहायचे? केलेले तुकडे चार. उत्तर काय आलं? दोन बाय चार. दोन बाय चार किंवा दोन छेद चार. इंग्लिश मध्ये म्हणायचं असेल तर टू बाय फोर. हम्म आता ह्याची डिव्हिजन कोण करून दाखवतोय मला? कोण येतंय पुढं? कोण येतंय? चलो साथ आ जाओ, इसका डिवीजन करके बताओ मुझे. गलत. हाँ आ जाओ, कोई बात नहीं, मैं समझा दूंगा. रफ कर अगोदर, याला अगोदर रफ कर. हा काय आहे डिव्हिजन? हा शाबास शाबास शाबास. टाळ्या वाजवा सगळे. चला लक्ष द्या, काय केलं ह्याने? पहिले साधने एक गलती केली. साधने गलती अशी केली की टू वन जा टू, टू टू जा फोर, उत्तर दोन आणून टाकलं, बरोबर आहे. अरे बाबा ह्याचं उत्तर दोन केव्हा येईल? जेव्हा वरती चार असेल आणि खालती दोन असेल, बरोबर आहे का? तेव्हा ह्याचं उत्तर काय येईल? दोन. त्याला म्हणतात भागाकार. काय म्हणतात? भागाकार. इथं पण भागाकारच करायचा आहे, पण चार खाली आहे, दोन वर आहे, खाली मुंडकं वर पाय झालंय, बरोबर आहे का ना? काय झालंय? खाली मुंडकं वर पाय. मग अशा वेळी काहीच नाही करायचं, बे एक बे आणि खाली बे दोन्ही चार, संपलं. कळालं? उत्तर काय आलं रे? एक छेद दोन, वन बाय टू. अर्धा कशाला म्हणतात? One by two. Done. कळालं? पुढे चालायचं. तिसरी जादू बघायची, तिसरी जादू बघायची. तिसरी जादू जादू आहे पाऊण. काय आहे? पाऊण. आता काय आहे पाऊण व्यवस्थित समजून घ्या. पाऊण काय आहे एकदाच पाहून घ्या.
पाहून काय आहे एकदाच पाहून घ्या, चालतंय? पहा, पाहताय खरं? ओके. किती तुकडे करू? चार. आता चार पैकी ओमकार सरला लईच भूक लागली. काय झाली? लईच भूक लागली. आता ओमकार सरने एकदा एक तुकडा घेतला, दुसऱ्या दिवशी ओमकार सरने दोन तुकडे घेतले. आता ओमकार सर तुमच्या घरी जेवायला आले, पण ओमकार सर आज तीन तुकडे मागायले. तुम्ही देतान का ओमकार सरला तीन तुकडे? फिक्स देतान ना? चला, ओमकार सर तीन तुकडे घेतले. एक हा तुकडा घेतला, घेतला का? खाऊन बी टाकला. हा तुकडा घेतला, घेतला का? खाऊन बी टाकला. आणि पुन्हा हा पण तुकडा घेतला. तुम्ही म्हणत असताना ओमकार सरला जेवायला बोलावलं परवडत नाही. ओमकार सर वरची वर तुकडे वाढवायले, काळजी करू नका, ते तुमच्या पोळ्या आहेत, या बोर्डच्या पोळ्या आहेत. ठीक आहे. पहा मग आता किती तुकडे झाले? तीन. मग परत आपल्याला तेच लिहायचं, परत आपल्याला तेच लिहायचंय. खाली काय लिहू रे? खाली काय लिहू रे? केलेले तुकडे. किती केलेले तुकडे? चार. वरी काय लिहू रे? घेतलेले तुकडे. किती येतं? मग आता लक्षात ठेवायचं, एक छेद चार ला काय म्हणायचं? पाव. एक छेद दोन ला काय म्हणायचं? अर्धा. आणि तीन छेद चार ला काय म्हणायचं? पाऊण. काय म्हणायचं? पाऊण. डन, एकदम ओके. काही प्रॉब्लेम? पुढे चालायचं. ओके, आता पुढे चलू. आता चौथी जादू आहे, चौथी जादू आहे सव्वा. काय आहे चौथी जादू? सव्वा. काय सव्वा बघा आता, काय आहे सव्वा बघा, एकदम सोपं आहे. आता ओमकार सर चौथ्या दिवशी तुमच्या घरी आले. कितव्या दिवशी? चौथ्या दिवशी. आणि चौथ्या दिवशी तुमच्या घरी आल्यानंतर ओमकार सर म्हणले आज माझं एका पोळीवर भागणार नाही. तुम्ही म्हणला खरंच? तुम्ही म्हणला ठीक आहे ओमकार सर, खा काय खायचं तर. तुम्ही ओमकार सरला आधी एक पोळी आणून दिली. ती एक पोळी जे ओमकार सरनी चारही तुकडे खाऊन टाकले. काय करून टाकले? चारही तुकडे खाऊन टाकले एका पोळीचे. तुम्ही म्हणला आता अवघड झालं. पुन्हा तुम्ही ओमकार सर म्हणले मला अजून चतकोर पोळी आण. किती पोळी आण? चतकोर. म्हणजेच किती आण? पाव. तुम्ही म्हणला ठीक आहे ओमकार सर पाव म्हणले तर पाव पोळी आणून देऊ. तुम्ही अजून ओमकार सरला पाव, इतकीच असते ना पाव, बरोबर आहे. तुम्ही अजून ओमकार सरला पाव पोळी आणून दिली. ठीक आहे, ओमकार सरनी ती पण खाल्ली. आता अवघडच झालं. तुम्हाला भीती वाटायली ओमकार सर अजून मागतात का काय, पण ओमकार सर नाहीत मागणार, काळजी करू नका. मग जेव्हा अशी कंडिशन होते, जेव्हा एक आणि पाव येतं, काय येतं? एक. बघा इथे लिहितोय मी, एक प्लस पाव, बरोबर आहे का बाळांनो? काय? एक प्लस पाव, त्याला म्हणतात सव्वा. काय म्हणतात? सव्वा. मग आता कसं लिहायचं सर आम्हाला? हे एकदा असं लिहून दाखवा ना, अपूर्णांकामध्ये दाखवतो. एक लिहायचं, प्लस लिहायचं आणि पावला काय लिहितात सांगा बरं अपूर्णांकामध्ये? एक बाय चार, एक छेद चार आणि लिहायचं पुढे एक छेद चार, आणि झालं हे पावन. अवघड आहे का काही? एक जसाला तसं या एका पोळीचं, आणि हे कोणत्या पोळीचं?
पाव, चतकोर, त्याचं एक छेद चार. अवघड आहे काही? बिलकुल नाही. त्याला काय म्हणतात? सव्वा. पुढची जादू बघायची. पुढची जादू आहे दीड. काय आहे? दीड. ओके. मग पुढच्या दिवशी झाला वा, पुढचा दिवस आला, परत ओमकार सरनी एक पोळी खाल्ली आणि जशी इकडे चतकोर खाल्ली होती, आता ओमकार सर म्हणले आता ही चतकोरवर भागत नाही, किती लागते मला? अर्धी. किती लागते? अर्धी. म्हणजे अर्धा दिसायला ना तुम्हाला? अर्धा. मग सेम आहे. दीड म्हणजे काय? दीड म्हणजे काय सांगा? एक प्लस एक प्लस अर्धा, एक प्लस अर्धा. एकला काय लिहितात? एक. आणि अर्ध्याला काय लिहितात? संपलं. डन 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 डन. ओके. आणि आता लास्टच्या दिवस ओमकार सर तुमच्या घरी जेवायला येईल बरं का, पुन्हा काय येणार नाही, कारण तुम्ही जेवायलाच देत नाही बरोबर. तुम्ही म्हणता ओमकार सर इतक्या पोळ्या खायला तर आम्हालाच नाव ठेवायला. काळजी करू नका. लास्ट आहे पावणे दोन. काय आहे? पावणे दोन. आता पावणे दोन काय आहे बाळांनो बघा, पावणे दोनच्या वेळी आपल्याला पूर्ण एक पोळी घ्यायची आहे, पूर्ण एक पोळी घ्यायची आहे आणि पुन्हा दुसरी पोळी घ्यायची आहे, पुन्हा दुसरी पोळी घ्यायची आहे. पण तिचे किती तुकडे घ्यायचे फक्त आपल्याला? फक्त तीन तुकडे घ्यायचे. किती? तीन. दुसऱ्या पोळीचे जे तीन तुकडे घेतले ते वेगळ्या पेनाने लिहितो मी, हा चालेल ना? हे बघा, हे मी तीन तुकडे घेतले, चालतंय. एक तुकडा मी घेतलाच नाही. डन, काही प्रॉब्लेम नाही. मग आता ह्याला कसं लिहिणार? सेम लिहायचं, जास्त टकुऱ्याला टेन्शन घ्यायचं नाही. एक घेतली तर एक लिहा, प्लस पुन्हा किती घेतली रे? किती घेतली? पाऊन. मग पाऊन लिहा. ओके. मग ह्याला कसं लिहायचं? एक प्लस तीन बाय चार, थ्री बाय फोर. काही प्रॉब्लेम? बिलकुल नाही. आणि मग ह्याला काय म्हणतात? पाऊन, सॉरी पावणे दोन. ह्याला काय म्हणतात? पावणे दोन. पूर्ण्याला मिळून. कळालं? डन डन डन. जादूच्या स्वरूपामध्ये तुम्हाला सगळं काय सांगितलं. हे असतात अपूर्णांक. एकदा वाचायला सांगू बघा. एक छेद चार ला म्हणतात पाव, एक छेद दोन ला म्हणतात अर्धा, तीन छेद चार ला म्हणतात पाऊन, एक प्लस एक छेद चार ला म्हणतात सव्वा, एक प्लस एक छेद दोन ला म्हणतात दीड आणि एक प्लस तीन छेद चार ला म्हणतात पावणे दोन. पावणे दोन का सांगू? पावणे दोन का म्हणतात सांगतो ऐका. एक प्लस तीन छेद चार, दोन बनायला छोटस काहीतरी बाकी, बरोबर आहे का? जर ह्याच्यामध्ये अजून आपण चतकोर पोळी टाकून दिली, किती पोळ्या बनायला? दोन पोळ्या बनायला. म्हणजे दोन बनायला थोडं काहीतरी बाकी. काय थोडं बाकी सांगा, हातवर करा. दोन बनायला काय थोडं बाकी? हा बघ पिल्ल्या सांग. पाव बाकी. शाबास. कळायले सगळ्यांना? कळायले? ओके. आता मस्तपैकी लिहून घ्या तुम्ही पण ऑनलाईन बाळांनो, पॉज करून लिहून घ्या.
चला झालं बाळांनो सगळ्यांचं नाव बघा. आता इकडे लक्ष द्या, हे सर्वांना समजलं असेल. फक्त आता एक गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे, हे जे सव्वा आहे आणि हे जे दीड आहे, काय सव्वाचं जाऊ द्या, दीड आहे, दीड फक्त एकच्या ह्याला दीड म्हणतात, एकच्या ह्याला सांगतो सोडा. चला रफ करू याला, आता तेच सांगणार, रफ करू याला. चला आता आपल्याला अपूर्णांकाचं वाचन व लेखन कळालंय आणि आता आपल्याला मस्त पैकी प्रॅक्टिस करायची. गेम खेळायचा, game. Everyone is ready for game? Okay चला गेम खेळू. गेम तयार राहा सगळे, ऑनलाईन बाळ, ऑनलाईन बाळ तयार राहा, वही पेन काढून बसा. गेम तयार होत आहे आणि गेम मध्ये उत्तर फक्त आणि फक्त पाच सेकंद मध्ये द्यायचे. किती सेकंदात? पाच सेकंदात. ओके, रूल आहे गेमचा की उत्तर किती सेकंदात द्यायचंय? पाच सेकंदात. Everyone is ready for game? Okay game. चला गेम सुरू करायचा आहे आपल्याला. काय आहे गेम? मी इथे एक अपूर्णांक लिहिणार, तो तुम्ही मला वाचून दाखवायचा. हातवरी करायचा, चालतंय? हातवरी करायचा. चला पहिला अपूर्णांक आहे. ऑनलाईन बाळांनो तुम्ही मनातच वाचायचा किंवा एका वहीवर लिहायचा आणि मी जेव्हा सांगेन तेव्हा स्वतःचा बरोबर आलाय का पाहायचा. याच्याने काय होईल, आपलं अपूर्णांकाचं वाचन व लेखन सुधरण. चालतंय ना? जसं संख्यांचं वाचन व लेखन येतं ना आपल्याला संख्यांचं, तसं अपूर्णांकाचं पण यायला पाहिजे. यायला पाहिजे की नाही बाबूराव? यायला पाहिजे. ओके चला मग लक्ष द्या आता संख्यांचं अपूर्णांकाचं वाचन. हे सांगा बरं किती असेल? कोण सांगतंय? हात वर करायचंय, हात वर. हा
पाच
पाच प्लस एक छेद दोन बरोबर आहे, पण ह्याला म्हणायचं काय? हा
पाच पूर्णांक एकशे दोन
हा
साडेपाच.
शाबास. मी सगळ्यांचं ऐकून घेतलं. कोणाला म्हणलं का तुझं चुकलंय? नाही. त्याचं पण नाही चुकलं. ते म्हणला पाच प्लस एकशे दोन बरोबर आहे. ते म्हणला पाच पूर्णांक एकशे दोन बरोबर आहे, कारण पाच हा पूर्णांक आहे आणि एकशे दोन हा पूर्णांक आहे, त्याचं बी बरोबर आहे. पण हा म्हणला साडेपाच. मला ह्याचं उत्तर पाहिजे. हा ह्याने जसं उत्तर सांगितलं साडेपाच, ते उत्तर पाहिजे. मग आता कोणा कोणाला कळालं ह्याला साडेपाच का म्हणलो? हात वर करा. कोणा कोणाला कळालं साडेपाच का म्हणलो? नाही कळालं हात वर करू नका. कोणा कोणाला नाही कळालं ना मी सांगतो, लक्ष द्या लक्ष द्या लक्ष द्या. बघा आपण जेव्हा एक छेद दोन घेतलं होतं, एक छेद दोन ला काय म्हणतो होतो? अर्धा. काय म्हणतो होतो? अर्धा. ओके. आणि एक मध्ये एक छेद दोन मिसळलं तर आपण त्याला म्हणलो होतो दीड. मग तुम्ही म्हणता सर त्याला साडे एक का नाहीत म्हणलो? तेच सांगालो, एकच्या बाबतीमध्ये साडे एक म्हणायचं नाही, एकच्या बाबतीमध्ये काय म्हणायचं? दीड. दोनच्या बाबतीमध्ये पण साडे दोन नाही म्हणायचं, दोनच्या बाबतीमध्ये म्हणायचं अडीच. बस, बाकी मग सगळीकडे साडे साडे लावा. काय लावा? साडे साडे लावायला तयार आहे सगळे. जसं पाच पाचच्या बाबतीमध्ये एक छेद दोन आलं तर काय लावायचं? साडे पाच. कळालं का रे? दुसरं देऊ का? आता तयार आहेत? हा ह्याच सांगा बरं आता. चला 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 हा चला चला, कोण कोण तयार आहे बघू, कोण कोण तयार आहे बघू, कोण कोण तयार आहे बघू.
हा शब्बास, सव्वा आठ. आता हे कसं काय आलं सर? सांगतो ना बाबा, मी सांगणार आहे ना, बाकी कोण सांगणार आहे? किसकिंदा आत्या तर नाही सांगणार, कोण सांगणार आहे? ओमकार सर. सव्वा आठ. आता मला एक गोष्ट सांगा, आपण मगवा बघितलं होतं, एक मध्ये जर पाव मिसळलं, पाव किती असतं? एक छेद चार. एक मध्ये जर पाव मिसळलं तर ते काय होऊ लागलं रे? सव्वा एक. काय होऊ लागलं? सव्वा एक. बरोबर आहे, काही प्रॉब्लेम नाही. मग एक मध्ये सॉरी आठ मध्ये जर पाव मिसळलं तर सव्वा आठ. एक छेद चार म्हणजे किती? सव्वा. आणि पुढं काय इथं? आठ, म्हणजे सव्वा आठ. कळालं? अजून देऊ? तयार आहेत आता सगळे? एकदा थोडं अवघड जाईल, पुढे पुढे सोपं जाणार आहे. आणि आज जे एक दोन जण उशीर आलेत ना, त्यांना असं वाटू देऊ नका की काहीतरी लय मोठं विसरून गेलो होतो आम्ही. काय नाही, तुमच्या अगोदर एक दोन बेसिक बेसिक धडे झाले, ते तुम्ही ऑनलाईन ते पण धडे कंट्रोल करू शकता नंतर घरी जाऊन. चालतंय? आता फक्त इकडे लक्ष द्या. पुढचं आहे पिल्ल्यांनो आपलं अशा प्रकारे काहीतरी. चला हात वर करायचा आहे, हात वर करायचा आहे, पाच सेकंदात फक्त. हा चिवताई, शब्बास, साडे तीन. डन, मस्त पैकी गेम चालायला आता मस्त. पुढचं देऊ, पुढचं देऊ. तयार आहे? कोण कोण तयार आहे बघू. आठवा. हा पावणे पाच, शब्बास, गुड. पावणे पाच, पावणे पाच. तुम्ही म्हणता सर इथं तर पाच होतं तर पाच आलं, आठ होतं आठ आलं, तीन होतं तीन आलं, इथं चार होतं आणि पाच कसं काय आलं? सरचं चुकलं काय की? सरचं चुकलं नाही, मी तुम्हाला मगवाच सांगितलं होतं, जेव्हा तीन छेद चार येत आहे, थ्री बाय फोर येत आहे, तेव्हा आपण पाच वर जस्ट एक उडी मारायला बाकी आहे. काय करायचे आपल्याला? फक्त एक उडी मारायची होती. जर ओमकार सरला एक चतकोर पोळी अजून दिली असती तर ओमकार सरने किती पोळ्या खाल्ल्या असत्या? दोन पोळ्या खाल्ल्या असत्या. म्हणून आपण फक्त एक उडी मारायला बाकी आहेत. मग फक्त एक उडी मारायला बाकी म्हणून आपण काय लावलो? पाच. चार मध्ये जर आपण पाऊन मिसळलं, काय मिसळलं? पाऊन, तर किती बनलं? पावणे पाच. कळालं? एकदम ओके, ठीक आहे. हे क्लास झाल्यानंतर मी सगळ्यांना देणार आहे फक्त आणि फक्त पावणे पाच चॉकलेट. चला नंतर पुढं अजून जादू सांगू, पुढची पुढचा गेम देऊ. चला कोण कोण तयार आहे बघू. हा तुम्ही माग माग सांगत राहा, मी लिहित राहतो. साडेसात, ओके, साडेसात ही लागली काय की माग, साडेसात. चलायचं पुढं, चला. हा पावणे नऊ, पावणे नऊ, पावणे आठ. जे जे म्हणलं ना त्यांच्या नाकामध्ये मार्कर पेन टाकीन आता मी. पावणे नऊ. चला पुढं. हा हा दीड, साडे एक जे जे म्हणेन ना त्याच्या नाकामध्ये लाल मार्कर पेन टाकीन आता. चला पुढं.
पावणे तीन, पावणे तीन, शाबास शाबास, पावणे तीन. पुढं चालायचं. हा, साडेचार, शाबास. हा शाबास. हा साडेसहा म्हणे, सव्वा पाच, सव्वा पाच. कळायला सगळ्यांना? कळायला? अजून देऊ? चला आता मीच कन्फ्युज होईल शामड्यांनो. हा पावणे सहा. आता सगळ्यांना कळालं? अवघड आहे काही? बिलकुल नाही. आवेज हुजेब तुम्हाला कळालं? ओके, चला. अशा प्रकारे आपण अपूर्णांकाचं वाचन व लेखन मस्तपैकी क्लिअर केलं. अपूर्णांक काय असते हे पण शिकलो, छेद काय असते हे पण शिकलो, अंश काय असते हे पण शिकलो. डन. ओमकार सरने खूप साऱ्या पोळ्या पण खाल्ल्या. आता माझं पोट भरलंय, ढेकर यायलाय मला, पण आम्ही देणार नाही ढेकर, उद्या देतो. चालतंय? तर आपलं लेक्चर इथंच थांबू बाळांनो. मजा आली आजच्या लेक्चर मध्ये. असंच आता इथून पुढच्या लेक्चर मध्ये आपण प्रयत्न करू काहीतरी शिकवल्यानंतर गेम घेऊ, काहीतरी शिकवल्यानंतर गेम घेऊ, म्हणजे तुमचा अजून इंटरेस्ट वाढेल आणि तुम्हाला मजा पण येईल. त्यामुळे थांबायचं आजच्यासाठी इथं. चला उद्या आपण बघणार आहोत पूर्णांकयुक्त अपूर्णांक. काय बघ-, बघणार आहोत? पूर्णांकयुक्त अपूर्णांक आणि सममूल्य अपूर्णांक. उद्याच उद्या बघू. आज तुम्हाला सांगितलं तर उद्या क्लासला जायचं ना तितके अवघड नाव ऐकून, त्यामुळे काळजी करू नका. उद्याचे पॉईंट पण ह्याच्यापेक्षा सोपे आहेत, ह्याच्यापेक्षा इंटरेस्टिंग आहेत, ह्याच्यापेक्षा जास्त मजा येणार आहे. थांबायची तर आजच्यासाठी. चला ओके, आजचं लेक्चर थांबू. ऑनलाईन बाळांनो अभ्यास करत राहा, लेक्चर कंटिन्यू करत राहा, लेक्चर करता वेळी डिस्टर्बन्स पासून दूर राहा, छानपैकी अभ्यास करा, सगळं काय भेटेल तुम्हाला. तर thank you, थांबू इथं. Thank you.